Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
काय मागणी आहे, काय प्रकरण आहे?
आमच्या शेताच्या प्रकरणावरून वाद चालू आहे. आमच्या गावातील म- भोसले मंडळी म्हणून पाटील लोक आहेत, जे राजकीय व पैशानं बलाढ्य लोक आहेत. ते तो स्वतःच्या मनुष्यबळावर व राजकीय बळावर दहशत निर्माण करून श- आमच्या शेतावर कब्जा करण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि त्याला पोलीस प्रशासन साथ देत आहेत. आमचे वारंवार अ, तक्रार दिलेले असताना पण ते तक्रारी घेत नाही आहेत आणि आम त्यांचे तक्रारी आमच्यावर खोटे घेतात. त्याचे सगळे आमच्याकडे पुरावे आहेत. त्याच्यासाठी अ, कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की पोलीस प्रशासन, एस पी साहेबाचं, डी वाय एस पी साहेब आणि नळदुर्ग पोलीस स्टेशनच्या प्रशासनचं जे ह्या केस रिलेटेड आहेत त्यांच्या सगळ्यांची चौकशी बसवण्यात यावी आणि योग्य ती कारवाई करण्यात यावी. कारण का की ह्या आरोपींना वाचवण्याचं काम ह्या पोलीस प्रशासन करत आहेत आणि जर पोलीस प्रशासन ह्यांना कशामुळे वाचवतात ह्याचा खुलासा करण्यात यावं.
किती एकर शेतीवर त्यांनी ताबाही केलेला आहे?
त्यांनी ताबा घालण्याचा प्रयत्न करत आहेत दीड न दीड तीन सव्वा तीन एकर शेतीवरती आणि त्या शेतीमध्ये विहीर आहे आमची, त्या विहिरीला आहे पाणी भरपूर, जेणेकरून चाळीस पंचेचाळीस एकर जमीन बागायत खाली येऊ शकते आणि त्या विहिरीवर कब्जा करण्यासाठी ह्या लोकांनी, कारण आमचा गट नंबर वे वेगळा आहे, सर्वे नंबर वेगळा आहे, त्यांनी त्रास देत असल्यामुळं आम्ही मोजणी भरलं, पण मोजणी अधिकारी जर मोजणी करून देत नसेल, आजपर्यंत नऊ वेळेस नोटीस आलेत पण आजपर्यंत एकदाही मोजणीला अधिकारी आले नाहीत.
कोणत्या गावचा प्रकार आहे?
हे गंधोरा गावचं गण गंधोरा तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव ह्या गावचं प्रकरण आहे.
समजा आपली मागणी पूर्ण नाही झाली तर पुढील भूमिका काय?
जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही निवेदनमध्ये दिलेलं आहे, आता अमरण उपोषणला बसलं आहे, ह्याच्यात नाही झालं की आम्ही कलेक्टर ऑफिससमोर आत्मदहन करणार आहे. कारण तिथेही गेलं तर ते लोक आम्हाला जीवानं मारणार आहेत, त्यापेक्षा पोलीस प्रशासन ना या कलेक्टर साहेबाच्या नावाखाली आम्ही इथं प्राण देऊ आम्ही इथं.
आपलं नाव?
माझं नाव बालाजी नामदेव राठोड.
पण उपोषणाला बसला नेमका प्रकार काय आहे?
हे शे माझ्या हिरीबद्दल, शेताबद्दल. तर शेतात मी एकटी राहते, मालक इकडं तिकडं जाते. पा चार पाच मोटरसायकली घेऊन येते, मार मार देते ते, काट्या कुऱ्हाडी चाकू असे राड हातात आणते, ते मार मार देते ते. लय पण बेइज्जतीने माझा इज्जतीचं कचरा केले, लय पण मारले, डोकं कुऱ्हाड घालून चिरले. तर त्या हिरीवर कब्जा घालासाठी माझा जीव मारून टाकणार होते खल्लास.
कोण लोक आहेत ते?
ते गावातले मराठीचे भोसल्याचे लोक आहेत. हा पा नागनाथ पाटील, नवनाथ पाटील, सत्तेश पाटील, दया पा दयानंद, राजू, परवीन, बाये संतू सं संतोष मुळ्या, संतोष मुसळे, हनुम क कल्याण हा.
आता आपली मागणी काय आहे?
आता माझी मागणी, माझं गट नंबर वेगळं, त्याचं गट नंबर वेगळं. माझ्या गट नंबरात पंचावन्न गट नंबर माझं हे. हा माझी हिर मी ऊसतोडी करून शेत घेतले. ऊसतोडी करून मी सरकाराला मी माझे मुलं देशाची रक्षा करायला दिले. ते सरकार मा आमची रक्षा करावं. माझ्या लेकरावाचे लेकरं इथं जायचे, पण आमची लई बेइज्जत करून मारते. माझे लेकरं आल्यावर हिनू मारून टाकते. माझं लेक आलं माझ्या पहिल्या सुराला लय मारले मला, असे मारले, असे केले माझे हाल. पण मी मरता मरता तवा बी वाचले, पण पोलीस लोक माझी फिर्याद घेतले नाही. दवाखान्यात आले, साहेब मला असं असं रक्त निघालं माझ्या पाठ ह्या इथून बी निघालं, इथून मी दाखिले तर मला आज पोलीस हां
आपल्याकडे काय प्रूफ आहे का?
आहे ना, सगळे पुरावे आहेत, सगळे पुरावे आहेत, सर्व पुरावे आहेत.
प्रूफ आहे, हां सगळे आहेत. तर
फोटो दाखवा.
हे बघा,
असे मारले, मी दाखवले, पण तुम्ही हां तुम्ही मला म्हणले,
हे पहिल्या स्टाईटचं आहे, हे जो आहे पहिल्या स्टाईटचं आहे आणि दुसरं आहे ते माझ्या मोबाईलमध्ये आहे दुसऱ्या वेळेचे.
मग मी म्हणले साहेब असं असं माझं रक्त गळालं, हे किती मारले ते मला बघा, माझी अर्ज घ्या तुम्ही. दवाखान्यात सिरियस हा म्हणलं, डॉक्टर सिरियस हा म्हणलं, आणि तुम्ही बाहेर आल्यावर अर्ज ले घेता म्हणलं. तर माझ्यावरच खोटी केस करून आम्हालाच सगळ्याला, ते माझ्या दिराभावाला बी, माझ्या मुलाला बी, दिराला खोटी केस करून जेलला पाठवले. माझं पण मुलगा, हे मुलगा नव्हते, माझं मालक नव्हते, त्यांना पण खोटी केस करून आई मला माझ्या आईला का मारलं म्हणून ठाण्यात गेलं तर माझ्या लेकरावरच खोटी केस लावलं आणि जेलला पाठवले. हे झालं, त्याने का तक्रार घेतले नाही. त्याच्या मागून दोन अर्ज दिले, ते बी काय चौकशी केले नाही. आता मी एकटीच होती, सव्वा साडे दहा वाजले होते, मी एकटीच होती. असे पाच मोटरसायकली करून घेतले. माझ्या हे बलावची गुंड्या तोडले, माझ्या डोक्यात मारले, माझ्या इथं ह्या अवघड जागेला ह्या बाजूला लाता, मी खाली पडल्यावर लाता गाठलं ते दयानंद ताबडतोड त्याला कुठं आहे ते त्या लोकावाला अटक करावं. माझं म्हणणं, माझं इज्जतीचं कचरा केले, लय मारले मला, लय मारले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.